सगळी काढा, ठेवू नको, अजिबात भांडी ठेवू नको. एक सुद्धा भांडं ठेवायचं नाही तिथं. नखरा लावलाय त्याने.
नुसतं तिने डोकं खाऊन सोडले मला. तिचं एक भांडं घरात नको आहे.
ठेवायचंच नाही. काय असेल मिक्सर बिक्सर सगळं टाक तिकडं. आपल्या किचन मध्ये तिचं एक ही भांडं दिसतं कामा नाही. तिच्या नावची सगळी काढून टाकायची, ठेवायची नाही. तिचं म्हणून भांडच ठेवायचं नाही इथं. आपलं किचन मोकळं राहू दे इथं, काय गरज नाही.
तिला वाटतं ना सगळी मोठी मोठी भांडी भांडी तिची सगळी भांडी जाऊ दे तिकडं.
हा.
ही पंच काळा बी तिथं.
बाहेर इथं ठेवू मनाने नेते ती आली का. आणि कालवा केला तर तिला हेच करायला आता. आपलं आपलं याक असू दे, आपलं आपलं असू दे. भांडे नेमताना का किचन मध्ये शिरती आहे आणि खाती आहे इथं.
काय करतो तुला डोकं दुखी?
बाजार हाट आज मी भरतोय, बाजार सगळा संपलेला आहे. आपल्या आपला पुरता बाजार भरतोय एकदा महिन्याचा बाजार एकदाच भरतो. आता घरात किचन मध्ये घुसली नाही तिला. पाक नाव बघून हे करून दे. ठेवू नको तिथं म्हणून ठेवायचं नाही काय. किती दिवस सहन करायचं? आपल्याला कमी पडली तरी एकाच आणू आपण, पण या भांड नको. नीट नाव बघून.
माझी तर काय कमी भांडी येते काय? मी घेतली ती 2 डझन ताटमध्ये.
हा.
2 डझन वाटी आहे. त्याच्यावर नाव
कोणाचं आहे?
तुझंच आहे.
हा, तिचं आहे सगळं टाका ठेवून ये, काय गरज नाही आपल्याला. नकोच तसल्या कळशान बिळशान.
त्याच्यावर नाव नाही. ही कळशी आत्यानं आणली होती त्यांच्या लग्नात.
हम्म?
माझ्या आत्यानं.
हा, मग तुझ्या हातानं आणली म्हणजे आपल्याला राहू दे ना. आपल्या आपल्या पाहुणे आणलेली आपल्या आपल्याला राहू दे.
मला भांडी इसवून होती.
डबा आपला असेल ती.
हे तुम्ही हायचं की काय? इथे बा. हे साहित्य माझं आहे.
कोणाचा आहे डबा ते?
नाव दिसत नाव नाही मला.
आपला असेल मग ते.
आपला मोठा आहे की एक.
हा.
ते मोठा एक आहे आपला.
दोन डबे होता आणि एक घेतलेला नव्हता का?
जर्मनचा आहे तर दोन आहे घेतलेलं. जेव्हा नावच नाही.
ती जर्मलचा आहे, दोन डबं घेतलेले, एक त्याला देईन, एक आपल्याला राहू दे.
म्हणजे काय नावच नाही.
हा, मग ती आपलाच आहे, पाहुण्यानं आणला असेल कोणतरी.
दोन काढलं त्यांचं डबल.
हा, ती साहित्य आपलं साहित्य भरून ठेवते डब्यात त्या.
ठीक आहे, ठीक आहे. काहीतरी आहे पण अंधुकच आहे हो दिसणार.
कुठं आहे? इकडं इकडे इकडं वस्तू कुठं शे?
इथं काहीतरी वाटतंय असं.
नाही, नावच नाही.
हे नाव अंधुक तिची आहे ती.
नाही, आणतो कुठले?
दिसेना रे, वरण चौपाट झाले.
नाही, नाव आहे ते आपण.
हे दोन, हे तीन, तीन.
नीट ओळखून ठेव, नाही एखादा आपलं ते गेलं का पुन्हा द्यायची नाही ते.
तीन, एक, चार, पाच. ही डबं तिथं जायचं.
कुठलं?
एक, दोन, तीन, चार, पाच डबं ते जायचं असं. मग पाच आपलं आणि एक एक्स्ट्रा कुठून आला?
कोणी ते दिलं असेल पाहुण्या बिहुण्यानं.
ही मोठा तिचा असेल, ती हाय म्हणलं ही नसेल, ही पाहुण्यानं दिलेला आहे. एकात एक ती आहे तर.
खा म्हणा ते एका खोलीत खा म्हणावं आता. त्यातच स्वयंपाक कर आणि त्यातच खा, नाही बाहेर कर जळणार चुलीवर.
अहो करू द्या कुठे बी, आपल्याला का घेऊन देणार त्यांच्या.
आई त्यात शिरली या.
फक्त डोळ्यासमोर मला नको तिथं. झालं ना बा, किटली राहिली तिची. ह्यात तेल आहे माझं किटली. त्याला बी आणून द्या, खाऊ द्या नाही बस. मग कळतंय तिला कसं किती किती महाग येतं, काय होतं, नवऱ्याचं कसं कान मारायचं.
आपलं आपलं त्याला ओतून घे आणि तिची ती टाकतात की घेतली त्याला. आणि तिला बाजारात नक नवं शेंगदाणा नवं काय मीठ सुद्धा द्यायचं नाही तिला आपण आणलेलं. एक मिठाचा तुकडा खाडा सुद्धा द्यायचा नाही. सगळं एकात आणून दे. घेतले तर डेअरीहून पैसे घे आण खा, पण आम्हाला काय त्रास देऊ नको म्हणावं.
घेऊ द्या. ती तिच्या लग्नातली
पळपुट 2-3 असतील की.
आहेत की. दुसरं आहे पत्र्याचा एक जन्माचा एक तरी डबा द्यायचा आहे ना.
जर्मचा एक डबा देऊन टाक तिला.
ती एक बारका आहे जरा तर एक मोठा आहे, देऊया मोठा. आम्हाला नाही द्यायचं एक कपडा, मायापासून जरा बघलेला असून द्यायचा. पुन्हा म्हणे बारका ठेवला मला आणि मोठाच घेतला त्यानं. आम्हाला तुझ्यासारखं नको बाया सौरापणा काय असेल ते नियमानं. आमचं बी तुला आम्ही देणार नाही आणि तुझं बी आम्ही घेणार नाही.
काय आहे ते?
पिलप्या राहिल्या तुझ्या अजून पापड सांगितलं.
पिलट्या पिलट्या सगळ्या साईडला काढ, ठेवू नको काय. आपल्या किचनमध्ये या की तिच्या नावाचं भांड दिसलं नाही पाहिजे. आणि आजपासून तिला किचनमध्ये येऊ द्यायचं नाही.